अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. दोन हजार चोवीस वर्ष हे संपले आणि दोन दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू झाले. तर नवीन वर्षामध्ये आपण आज दत्त महाराजांच्या द दत्त महाराजांचा अवतार म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती महाराज यांची आपण आज कथा ऐकणार आहोत. जर तुम्ही यावर्षी नवीन वर्षाची सुरुवात करताना जर दत्त महाराजांच्या म्हणजेच द नृसिंह सरस्वती महाराजांच्या कथेने जर सुरुवात केली, दोन हजार पंचवीसची सुरुवात दत्तगुरूंच्या द्वितीय अवतार असलेल्या श्री नृसिंह सरस्वती महाराजांची जयंती दिनाने व्हावी यासारखे दुसरे भाग्य नाही. नृसिंह सरस्वतींची जर कथा अन अपार पुण्य मिळवा, कथा ऐका आणि अपार पुण्य मिळवा असे सांगितले जाते. तर नृसिंह सरस्वती महाराजांची कथा ऐक ऐकणारा जो जो कोणी भाग्यवंत आहे त्याचं सर्व कष्ट दूर होणार आणि यावर्षी द नृसिंह सरस्वती महाराजांचा आशीर्वाद त्याला प्राप्त होणार आहे. तर आपण चला कथेला सुरुवात करूया किंवा द नृसिंह सरस्वती महाराजांची आपण संपूर्ण माहिती ऐकूयात. दत्तगुरूंचे द्वितीय अवतार तसेच श्रीपाद श्रीवल्लभ यांचा उत्तरावतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती महाराज. भगवान भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या लाखो लीलांपैकी काही अद्भुत लीला श्री गुरुचरित्रात वर्णन केलेल्या असून श्री दत्त संप्रदायात या ग्रंथराजाला वेद वेदतुल्य मानून याची उपासना केली जाते. तर महाराजांचा जन्मकाळ दुपारी बारा वाजता. जन्मस्थान कारंजा. कारंजा येथील नृसिंह स्वामींचे जन्मस्थान काळेवाडा. पौष शुक्ल पक्ष द्वितीयाला श्री जगद्गुरु अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म करंज नगरीत झाला. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज वयाची पहिली आठ ते दहा वर्ष कारंजाला राहिले होते. तेथे त्यांनी अलौकिक बाललीलासुद्धा केल्या. मौजीबंधन होईपर्यंत ते फक्त ओम एवढाच उच्चार करत असत. त्यांच्या आईवडिलांना वाटले की बालक मुके आहे की काय, पण त्यांनी मुंजीच्या भिक्षा भिक्षावळीत चारही वेदांचे पठण करून मौन सोडले. नंतर काशी येथे जाऊन त्यांनी श्रीमत कृष्ण सरस्वती स्वामी यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. पुढील तीस वर्षे उत्तरेत व उर्वरित भारतात जगदुरार्थ भ्रमण करून पुन्हा कारंजाला आले. मग गोदावरीच्या तीराने भ्रमण करीत करीत ते वैद्यनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले. कृष्णामाईच्या तीराने भ्रमण करीत औदुंबर क्षेत्री आले. तेथे एक चातुर्मास्य राहिले. तेथे विमल पादुका स्थापन करण्यात आल्या करण्यात आल्या आहेत. औदुंबरहून पुढे ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आले. ते त्यांचे बारा वर्ष तेथे त्यांचे बारा वर्ष वास्तव्य झाले. तेथे त्यांनी आपल्या मनोहर पादुका व अन्नपूर्णा मातेची स्थापना केली. मग ते गाणगापूर क्षेत्री आले. तेथे त्यांचे चोवीस वर्ष वास्तव्य झाले. त्यानंतर वयाच्या ऐंशीच्या वर्षी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापून ते श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे जाऊन योगामार्गाने मल्लिकार्जुनच्या लिंगात अदृश्य झाले. त्यांनी लौकिक अर्थाने देहत्याग केलेला नाही. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील येथील दत्त मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत दुपारी बारा वाजता श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतो. सात दिवस चालू असलेल्या जन्मोत्सवात सोहळ्यात येथील दत्त सेव देव संस्थापनाचे वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजनसुद्धा केले जाते. येथील कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची बारा वर्षे तपश्चर्या करून मनोहर पादुकांची स्थापना केलेले त्यांच्या त्यांच्या या तपसाधनेचे या गावाला नृसिंहवाडी हे नाव मिळाले. सदर जन्मोत्सवात येथे अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या जयंतीनिमित्त श्री नृसिंह सरस्वती प्रार्थना अवश्य म्हणावी असे म्हटले जाते. त्यामुळे पुण्यलाभ प्राप्ती होते. नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म कसा झाला आणि त्यांचा जीवन प्रवास कसा झाला, निर्गुण मठ, निर्गुण पादुका याविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये ऐकलेली आहे. जे भावी भक्तांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला आहे, ऐकला आहे, त्यांच्या सर्व इच्छा दत्त महाराज, स्वामी महाराज पूर्ण करोच ही दत्ताचरणी स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांचं दुःख कष्ट दूर करो हे स्वामीचरणी स्वा प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ ज्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्यांचे खूप खूप आभार आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामीचरणी दत्ताचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.